Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक 14/3/2025 रोजी फिर्यादी सुनील सुभाष देवरे, वय 49 वर्ष, व्यवसाय इलेक्ट्रिशियन, राहणार गंगेश्वर रेसिडेन्सी, एकदंतनगर, अंबडशिवार, नाशिक यांनी फिर्याद दिली की दिनांक 13/3/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता ते रात्री 8 वाजेच्या दरम्यान त्यांचा मुलगा सुमित सुनील देवरे, वय 20 वर्ष, यास त्याचे मित्र अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे तसेच त्याचे दोन साथीदार, सर्व राहणार अंबड, नाशिक यांनी सुमित देवरे यास मागील भांडणाच्या कारणावरून फोनवर शिवीगाळ करून धमकी दिली. तसंच शुभम पार्क चर्च समोर बोलावून त्याच्यावर धारदार शस्त्रानं वार करून जीवे ठार मारलं. याबाबत अंबड पोलीस ठाणे, नाशिक इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच आरोपी व विसंबा यांनी पळून जाण्यासाठी फिर्यादी नैतिक मुरलीधर ठाकूर, राहणार शुभम पार्क चर्चजवळ, उत्तमनगर, सिडको यांना हत्याराचा धाक दाखवून त्यांची मोटरसायकल बळजबरीनं चोरून नेली. तसंच पसार झाल्याबद्दल फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाणे, नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग गुणावत व गुन्हे शोध पथकाचा स्टाफ यांनी अहोरात्र मेहनत करून सदर गुन्ह्यात फरार असलेले दोन आरोपी अरुण उत्तम वैरागर, वय 20 वर्ष, राहणार शिरसाट यांच्या रूममध्ये भाडेतत्वावर लिव्हर फिटनेस जिमच्या मागे, फडोळमळा, अंबड, नाशिक, प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे, वय 19 वर्ष, राहणार स्वामी समर्थ केंद्राच्या मागील गल्लीत, माऊली लॉन्सजवळ, DGP नगर, अंबड, नाशिक तसंच विधी संघर्षित बालक यांना राणेनगर, मुंबई आग्रा हायवे, नाशिक येथून ताब्यात घेऊन सदरचे दोन्ही गुन्हे 8 तासांच्या आत उघडकीस आणले. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग यांच्या सूचना तसंच मार्गदर्शनाप्रमाणे अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बागुल, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक जनकसिंग गुणावत, पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार उमाकांत टिळेकर, पोलीस नाईक राहुल जगझाप, पोलीस अंमलदार मयूर पवार, तुषार मते, स्वप्नील जुंद्रे, सागर जाधव, प्रवीण राठोड, अनिल गाढवे, सचिन करंजे, समाधान शिंदे, संदीप भुरे, पोलीस अंमलदार दीपक निकम, योगेश शिरसाट, आजीनाथ बारगजे, विष्णू जाधव, गणेश कोठुळे, संदीप डावरे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पवार हे करीत आहे.
स्टेशनला यश आलेलं आहे. अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीपीचे कर्मचारी, नाव आम्ही या ठिकाणी डिस्क्लोज नाही करणार आहोत आणि दुसरे दोन आरोपी आहेत, त्यांना या ठिकाणी पुढील कारवाईसाठी चौकशीत आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. तर असे हे जे दोन सिरियस गुन्हे घडलेले होते, तर पुराव्यानिशी सर्व आरोपींना या ठिकाणी ताब्यात
अतुल शाह, Daksh Police News, Nashik.